साहेब नमस्ते. अ, साहेब, तुमचं नाव काय आणि तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
माझं नाव रतिलाल राजाराम चौधर, पोलिस उपनिरीक्षक, वालचंदनगर पोलीस स्टेशन. मी गेले सतरा वर्षापासून मी या वारी करत असतो pune ग्रामीण हद्दीपर्यंत, उरुळी कांचन ते सराटीपर्यंत. त्याच्यातून मला एकच अनुभव असा आला की माझी शुगर तीनशे सत्तावीस होती. तेरा चौदा डॉक्टर चेक केले, परंतु मला काही गुण येईना. परंतु पांडुरंगाच्या कृपेने, माय माऊली तुकाराम ज्ञानोबाच्या कृपेने मी फक्त वारी करत असतो. त्यावेळेला माझी शुगर एकशे त्रेसष्ट झालेली असते. दरवर्षी मी वारी केली की माझी शुगर कमी होती, परंतु मी त्यावेळेला फक्त ज्वारीची भाकर माय माऊली जी खात असतात किंवा ज्वारीची भाकर, बेसन असो किंवा बटाट्याचं कालवण, शेवग्याची शेंग अशा पद्धतीने खात असतो. ते तेच जेवण, तेच चालणं माझं दरवर्षी मी आवडीने चालत असतो आणि आवडीने करतो. मला वाटतं एवढी सत्तर ऐंशी वर्षाची वेळ माय मा माय माऊली चालत असते, मग आपण का चालू नाही? म्हणून मी साहेबांना प्रत्येक वर्षी मी सांगत असतो की मला वारीची ड्युटी देत चला, मी आवडीने वारी करत आहे. आणि मी आता सेवानिवृत्त झाल्यानंतर दरवर्षी मी वारी करत राहणार, ही माझा आनंदाचा खास अनुभव आहे. आणि तेव्हापासून मी मला एक एक अनुभव सांगायचा म्हटलं तर मला दोन हजार सतरा साली अटॅक आला होता. अटॅक आले असताना दवाखान्यात नेलं. दवाखान्यात मला डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला ऑपरेशन ब्लॉक ब्लॉक झालं तुमचे, तर तुम्हाला ऐंशी पंच्याण्णव टक्के तुमचे ब्लॉकेज आहेत, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, एक लाख रुपये डिपॉझिट भरा. मी एक लाख रुपये डिपॉझिट भरलं आणि ऑपरेशन करायचं. परंतु मी पहिल्यापासून इमानदारीने, प्रामाणिकपणे, निस्वार्थी, निपक्षपातीपणे पोलीस खात्यात काम केल्यामुळं मला पांडुरंगाला मी एकच ध्येय केलं की पांडुरंगा, माय माऊली तुकाराम ज्ञानोबा, तुझीच सावली आता माझ्यावर आहे, माझं ऑपरेशन नको होऊन देऊ, डॉक्टर सुद्धा येऊन देऊ नको. त्या पद्धतीने पांडुरंगाने ताकद बांधली आणि डॉक्टर संध्याकाळपर्यंत आलाच नाही. त्यानंतर मला बारामती वाल्यांनी सांगितलं की तुम्हाला पुण्याला न्यावं लागणार आहे अर्जंट, त्या ठिकाणी ऑपरेशन तुमचं आहे. तिथं सुद्धा मी दीनानाथ हॉस्पिटलला नेलं, तिथे विचारलं आणि त्या ठिकाणी मी डॉक्टरने मला सांगितलं ऑपरेशन करायचंय, एक लाख ब्याण्णव हजार रुपये खर्च आहे, पैसे भरा तुम्ही. पैसे भरले आमचे बंधुराजांनी आणि सगळे कोडीत होते. पण मी मात्र पांडुरंगाला हात जोडून बसलो होतो की पांडुरंगा माझं ऑपरेशन वाचव, मला काही नको, मी इमानदारीने काम केलेला माणूस आहे. वाटेत जरी एखादा वाटेत वाटेत जरी चालला झेंडावाला तर मी त्याला थांबून दहा रुपये देतो आणि माझ्या वेळ असली काय येऊन देतो. मग असं मी पांडुरंगाला साखरे घातलं. पण खरंच आपण म्हणतो देवरूपी माणूस हा माणूसच आणि देवच असतो आपल्यात.
त्यांनी बिचाऱ्याने डॉक्टर संध्याकाळी साडे दहा वाजता आला आणि माझी छाती तपासली आणि मला एक गोळी दिली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही उद्या सकाळी दहा वाजता तुमच्या ड्युटी जायचं कामाला, अजिबात तुम्हाला काही झालेलं नाही. त्यामुळेच मला एवढा आनंद वाटला की माझ्या पांडुरंगाने खरंच माझी सुटका केली आणि माझे एक लाख ब्याण्णव हजार रुपये परत माघारी केलं डॉक्टरांनी. त्यानंतर घरच्यांना विश्वास सुद्धा आला नाही. अरे म्हणले काय झालं, चला दुसऱ्या डॉक्टरकडे. मी म्हणलं पांडुरंगा मला दुसऱ्या तुझा विश्वास आहे, परंतु माझ्या घरच्यांचा विश्वास नाही. परत मला दुसऱ्या डॉक्टरकडे नेलं, त्यांना सुद्धा अशीच बुद्धी दिली आणि त्याच पद्धतीने पांडुरंगाने भगवंताने त्याला बुद्धी दिली आणि तीच गोळी तसलीच गोळी त्यांनी दिली, मला लिहून दिली. आणि आज तागायत मला जवळजवळ दहा वर्ष झाले, आता सतरा सतरा आणि चोवीस म्हणजे नऊ दहा वर्ष झाले, तसं हान बिगार मी एकाच गोळीवर मला काही सुद्धा झालं नाही. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य काय की देव आहे, फक्त तुम्ही प्रामाणिक काम करा, तुम्हाला कुठंच कधीच कमी पडणार नाही. ही परमेश्वर भगवंताच्या हातात आहे. एवढंच मला म्हणजे ह्याच्यातून उद्देश आहे. आणि त्या आनंदात, त्या बारा आनंदाच्या उत्सवात मी ही वारी करत असतो. मला ड्युटी नसली तरी मी साहेबांना सांगत असतो, साहेब मला वारी देत चला, मी वारी करत जाईल. धन्यवाद. एवढंच मला म्हणजे त्याच्यातून सांगायचं पडले, मला खूप अनुभव आलेला आहे म्हणून मला सांगावीशी वाटतं आपल्याशी सर.
म्हणजे ह्या वारीमध्ये तुम्हाला बेकार अनुभव काय?
ह्या वारीमध्ये मला बेकार काहीच अजून अनुभव आलेला नाही. कारण का फक्त जी दिंडीवाली जी लोक असतात त्यांची थोडी परिस्थिती बिकट असते की होती. कारण ज्यावेळी पाऊस जर आला तर त्यांना राहण्याची गैरसोय, पुन्हा घाण पाणी असतं, ते मच्छर असतं, तर त्याच्यावर जर थोडीशी ब्लिचिंग पावडर वगैरे जर अशी टाकली की यांनी म्हणजे आपलं जे आरोग्य खात्याने थोडीसे जर लक्ष घातलं तर फार बरं होईल. कारण पालखी येते त्याच भोवतीने फक्त ब्लिचिंग पावडर पडलेली दिसते, पण ज्या वेळेला बाकीचे जे दिंडीवाले आहेत त्यांनी सुद्धा स्वतः पावडर घेऊन यावे आणि आपल्या दिंडीवाले लोकांचं संरक्षण करणं काळाची गरज आहे. कारण मच्छरचे प्रमाण जास्त वाढतं आणि त्याच्यामुळे त्या मच्छरमुळे मलेरियासारखे रोग होण्याचा संभव असतो.
वारीत येणारे एवढे माऊलीचे भक्त आहेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
या भक्तांच्याकडून माझी काही सुद्धा अपेक्षा नाही. उलट मलाच वाटतं की ही जी भक्त फिरत असले, इतक्या लांब चालतात, त्यांना किती कौतुक असे वाटतं. ज्यावेळेला रिंगण असतं त्यावेळेला आपल्यापेक्षा ती जोरात पळतात, मग आपण का पळलो नाही, आपण का तसं जर व्यायाम केलं तर आपण सुद्धा ऐंशी नव्वद वर्ष टिकू शकतो. हे माझं खास ध्येय आहे. आणि मला सुद्धा वाटतं की ज्याप्रमाणे ती कष्ट करतात, चालतात, हे करतात, त्याप्रमाणे मी सुद्धा माझी नोकरी असली तरी मी त्याप्रमाणे व्यायाम करेन, योगा करेन आणि माझं शरीर तंदुरुस्त ठेवीन, एवढी मला ह्या वारकऱ्यांच्या माध्यमातून समजली माहिती आहे.
जे वारकरी घरी बसून आपले व्हिडिओ बघतात अं, तर त्यांनी वारीला येण्यासाठी तुमच्या मित्राचे काय सांगू शकता?
जे वारकरी घरी बसून करतात, परंतु त्यांना सुद्धा असं वाटतं की ही गोल रिंगण गोल रिंगण ज्यांनी पूर्वी यापूर्वी केलेली असती वारी, आता त्यांना वयामानुसार होत नसेल म्हणून ती व्हिडिओमध्ये बघत असतात, परंतु त्यांना सुद्धा आनंद वाटतो. भगवंत परमेश्वराच्या कृपेने माय माऊलीने एवढी जनता नेलेली असती सोबत, खराट आळणी असो, ज्वारीची भाकर, चटणी, मीठ, मिरची, लसूण, कांदा जसं आहे त्या पद्धतीने ते खातात. कुठलाही त्यांना रोग आजार होत नाही, जास्त गोड खात नाही. तर त्याच्यामुळे मला एक सांगण्याचा मुद्दा आहे की आपली साखर मात्र कमी करण्याचं एकमेव औषध म्हणजे पंढरीची वारी करावी, हे उद्देश आहे माझा.